आता तुम्ही मेडल घेतलेलं नाही, महाराष्ट्र चॅम्पियन म्हणा किंवा ऑल इंडिया चॅम्पियन नाही, पण तुम्हाला समाधान आहे का हो आता?
खूप समाधान आहे मला. मला एवढं समाधान आहे सर माझ्या.
म्हणजे मेडल मिळालेलं नाही म्हणून नव्हे.
नाही, मला समाधान काय आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एक किस्सा एक महत्वाचा. मी 2015ला शिरूर केसरीला खेळलो, दुसऱ्यांदा खेळलो, फायनलला मी हरलो, उपशिरूर केसरी झालेलो आहे मी. मी फायनलला हरलो. फायनलच्या आधी सेमीफायनलला मी फायनलला गेलो होतो. त्यावेळेस गावाकडे होतो मी, आई वडील सगळे होते गावाकडं, माझे पार्टनर होते तालमीतले, माझ्या कोचिंगसाठी माझ्या वस्तात आले होते तिकडे राहायला, घरी आले होते. तर त्यावेळेस आई, आम्ही माझी एक सेमीफायनलची कुस्ती झाली होती, फायनलला मी जाणार होतो, आई घरी होती. मी आईला म्हटलं, आज आयुष्यभर तू मला एवढं खायला घातलेलं, मला मोठं केलेलं आहे, आज तू माझ्यासाठी माझी शेवटची आयुष्यातली ही कुस्ती आहे, तू फक्त माझी कुस्ती बघायला ये.
बर.
मग शिरूर केसरीला आजपर्यंत कोणी लेडीज आलेली नव्हती.
नाही.
सेमीफायनलला माझी आई त्या मंचावरती माझ्या इथे होती, मॅटला मी थांबलो होतो साईडला, मी कुस्ती करत होतो. माझ्याही तिथनं मला म्हणत होती पटाला लाग. हा व्हिडिओ पण आहे युट्यूबवरती शिरूर केसरीचा माझा सेमीफायनलची कुस्ती. आई सेमीफायनलला आली, दुसऱ्या दिवशी फायनल होती माझी. फायनलला त्या गावातल्या जवळपास 30 ते 40 स्त्रिया आल्या होत्या कुस्त्या बघायला, त्या मंचावर बसल्या होत्या फेटा घालून तिथे. तेव्हापासून जी शिरूर केसरीला प्रथा पडली, अजून सुद्धा लेडीज तिथं येतात कुस्त्या बघायला.
क्या बात आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त काय, ज्यावेळेस मी सेमीफायनलमधनं फायनलला पोहोचलो, त्या मंचावरती त्या मॅटवरती माझी कुस्ती ज्यावेळेस लागायची होती त्यावेळेस माझ्या आई वडिलांचा सत्कार झाला फेटा घालून तिथे.
हा हा
आता माझ्यासमोर माझ्या आयुष्यातली जी दोन महत्वाची माणसं ज्यांच्यामुळे मी आज मोठा पैलवान झालो, आज जी पुण्य आपण म्हणतो, आज माझ्या देखत त्यांना फेटा बांधला, त्यांचं नाव सगळं पंचक्रोशीत झालं, याच्यापेक्षा काय मोठी गोष्ट पाहिजे मला आयुष्यामध्ये?
<laughs> मग त्या महाराज केसरीपेक्षा मोठा आहे असं वाटतं तुम्हाला?
मला माझ्या आई वडिलांचं नाव झालं ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही सर माझ्या आयुष्यामध्ये.
जय हिंद. मी गांधीपेठ तालमीमध्येच आहे आणि आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसणारा दाढी वाढवलेला पैलवान आहे. हा पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो हे खरं आहे असं मला वाटतंय, कारण हा पैलवान इंजिनियर आहे आणि इंजिनियरचा मेंदू कसा असतो, गुडघ्यात असतो का? तर ह्या पैलवानाचा मेंदू कुठं आहे ते ओळखा तुम्ही. इंजिनियरकी करून पैलवानकी करतोय पैलवान, आणि आज आपल्या मुलाला सुद्धा पैलवान व्हावं ही जिद्द बाळगणारा माझ्या बरोबर जवळजवळ 5-7 वेळा यांची चर्चा झाली. त्यावेळी त्यांची जी तळमळ आहे आपल्या मुलांच्या प्रती, आपल्या तालमीप्रती, त्या तालमीचा 500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि ती तळमळ यांची फार मोठी आहे. आणि ही तळमळ त्यांच्यावर बघितली म्हणून म्हणला काहीतरी मोठा आहे इथं, तर आज ही पोरं घडत्यात इथं. आणि सिटी लेवलमध्ये माणसं पैसे पाठीमागे लागतात, पण ही माणसं शरीराच्या पाठीमागे लागल्यात, म्हणजे फार मोठं यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तर असेच पैलवान आपल्यासमोर आहेत ज्यांचं नाव आहे सुयश गोरे. ते काय करतात ते तुम्हाला आता समजेल. प्रसाद, नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव सुयश गोरे.
हां, आणि तुम्ही आता काय करताय?
मी आता एक नामांकित IT कंपनीमध्ये जॉब करतोय, गेले 8 वर्ष झाले. मी
कुठल्या, म्हणजे कोण कंपनीचं नाव?
कंपनीचं नाव इझेस्ट सॉफ्टवेअर सोल्युशन आहे, हिंजवडीमध्ये आहे, IT पार्कमध्ये कंपनी ती.
मग आता पैलवान की म्हणून मग तुम्ही आता इंजिनियर आहे म्हणल्यावर शिक्षण क्षेत्राकडे असणारा माणूस तुम्ही. तुमचं डिपार्टमेंट कुठलं होतं इंजिनिअरिंगमध्ये, कुठलं हे होतं?
हां, माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन होतं.
ENTC.
ENTC branch होती माझी.
बरोबर. मग आता तुम्ही ENTC branch आणि मग तालमीकडे कसं काय वळला तुम्ही? का पहिल्या पण तालमीकडे आहे तुम्ही?
आता तसं बघितलं तर आमच्या खानदानामध्ये पलवंकीचा वारसा आहे पहिल्यापासून आणि आमची फॅमिली ही वेल एज्युकेटेड पण आहे. वडील माझे म्हाळसाकांत कॉलेजचे HOD होते. वडील.
कोणत्या कॉलेज?
म्हाळसाकांत कॉलेज आहे, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं आहे आपल्या इथे. तर वडील तिथे HOD होते आणि त्याच्यानंतर आमच्या खानदानामध्ये पहलवानकीचा वारसा असल्यामुळे कसं आहे की वडिलांचं होतं की पहिल्यापासून तालमीचं आणि आईचं होतं की शिक्षणाचं. मला दोन बहिणी आहेत मोठ्या, त्या पण इंजिनियर आहेत. तर त्याचं काही मग आईचं असं होतं की शिक्षण आहे, वडिलांचं होतं तालीम असं. मग त्या दोघांचं पण स्वप्न, आता शेवटी आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या दोन्ही गोष्टी मी आयुष्यामध्ये केल्या.
बर, मग तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कंपनीवाली तालमीत जायला संधी देत होती का तुम्हाला कधी?
हां, आता त्यावेळेस ज्यावेळेस मी 2016 साली तालीम सोडली मी 2016ला आणि 17ला मी जॉबला लागलो ITमध्ये. त्याच्यानंतर 2019 साली मला परत वाटलं की तालमीत जावं आणि तालीम परत करावी एकदा. तर त्यावेळेस मग माझे जे मॅनेजर आहेत स्वप्नील गाडे, जे ज्यांच्या अंडर मी करतो, तर त्यांना मी ही गोष्ट माझी सांगितली. आता कसं आहे की IT कंपनीमध्ये पण ज्यावेळेस मी जातो त्यावेळेस मला एक ॲज अ एज्युकेटेड म्हणून नाही तर मी पहिलवानकी क्षेत्रामुळे मला जास्त तिथे वाव आहे, अजून जास्त इज्जत, रिस्पेक्ट जे आहे, पैलवान आहे हा.
म्हणजे पैलवानाला म्हणतात का?
पैलवान, हा, नाही, ते पैलवानकी ज्याचं जे रिस्पेक्ट जे आहे, जी तालमीने दिली, गांधीपेठनी मला दिली, ती ती मला तिकडं फायद्याची खूप झाली मला तालीम क्षेत्रामध्ये, म्हणजे आपल्या IT क्षेत्रामध्ये. तर त्या स्वप्नील सरांनी ज्यावेळेस माझा इंटरव्ह्यू घेतला तर माझ्या रिझ्युमे जर का तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये छंद म्हणून मी असं सगळेजण कुस्ती, क्रिकेट, स्विमिंग असं टाकतात, मी कुस्ती जे आहे तेच टाकलं. माझा एक तासाचा इंटरव्ह्यू हा तू काय केलंय त्याच्यावरती न होता तू कुस्तीमध्ये काय केलंय याच्यावरती झालं आणि त्याच्यावरती सिलेक्शन झालेलं आहे माझं आज IT कंपनीमध्ये. आज पहिलवानकी क्षेत्र सुद्धा मला तिकडे कसं कामाला आलं, आज आज त्या सरांनी माझा इंटरव्ह्यू घेऊन मला तिथे घेतलं जॉबला.
मग तुम्ही किती वेळा म्हणजे महाराष्ट्राचे किती वेळा खेळला काय?
आता मी 12 वर्ष महाराष्ट्राला खेळलेलो आहे, 12 वर्ष आणि 2 वर्ष महाराष्ट्र केसरीला पण खेळलोय आपल्या पिंपरी चिंचवडमधनं.
महाराष्ट्र केसरीला?
महाराष्ट्र केसरीला पण निवड झाली माझी.
आणि महाराष्ट्र चॅम्पियनसाठी खेळलाय?
हा, महाराष्ट्राला खेळलेलो आहे मी सर.
मग किती वजन गटापासून सुरुवात झाली तुमची?
माझी सुरुवात झाली ही 38 पासून झालेली आहे. मी कुमारला पण खेळलेलो आहे आणि सिनियरला पण खेळलेलो आहे मी. आणि 4 वर्ष कॉलेजकडनं पण खेळलो युनिव्हर्सिटीला आणि स्कूलला सुद्धा माझं स्टेटला मला मेडल आहे स्कूलला सुद्धा.
स्टेटला मेडल आहे? आणि महाराष्ट्र चॅम्पियनसाठी मेडल काय?
हो, स्टेटला. मेडल नाहीये, माझं पार्टिसिपेट झालेलं आहे, थर्ड फोर्थला हरलेलो आहे मी सर.
बरोबर आहे. म्हणजे एक इंजिनियर सुद्धा महाराष्ट्र चॅम्पियनला 12 वर्ष खेळलं म्हणजे चेष्टा नाही, कारण शिक्षणाचा लोड एवढा आहे लोकांच्या की लोकांचं ते पुढं पुस्तक आलं की वजन कमी होतंय. मी सुद्धा शिक्षक आहे, मला माहित आहे, थोडंसं परिस्थिती बघतोय मुलांची. पण एक पैलवान शिक्षण घेऊन इथंपर्यंत पोहोचणं ही साधी गोष्ट नाही. आता तुम्ही इंजिनियर आहे, तुम्ही नवीन पिढीला काय सांगशील हो, त्यांनी या क्षेत्रात यावं का, पैलवानकी या क्षेत्रात यावं का? कारण काय पैलवानकीमध्ये लागणे हा प्रकार जास्त होतोय म्हणा, परत यश हे फार कमी लोकांना मिळतंय.
मग मुलांनी यावं का या कुस्ती क्षेत्राकडं?
मुलांनी तसं बघितलं तर तालीम कुस्ती क्षेत्र हे तुम्हाला शरीर देतं आणि तुमचं शिक्षण तुम्हाला तुमचं भवितव्य देतं. जर या दोघांचं कॉम्बिनेशन जर का झालं तर ह्याच्यासारखा मोठा या जगात कोणी नाही.
क्या बात आहे. म्हणजे त्यामुळं
हे खूप म्हणजे आता आजकाल तर शिक्षण हे महत्वाचं झालेलंच आहे. आपण बरेच पैलवान आपण म्हणतो की त्यांना म्हणजे जॉब नाही लागला, आज गावाकडे शेती करतात. जी नामांकित पैलवान आहेत भरपूर आहेत त्या महाराष्ट्रात, तुम्ही बघितले सुद्धा असतील, त्यांची अवस्था अशी बघतो आपण वगैरे, वाईट वाटतं खूप.
होय.
आज त्यांनी कष्ट काय केलेले आहेत 18-18 20-20 वर्ष हे आम्हाला माहिती आहे. आम्ही या तालमीत राहून, इथंच राहून आम्ही बघितलेले की कष्ट कसे असतात वगैरे. आज बघतो आम्ही, आमच्यासमोर आदर्श होते, विजूभाऊ असतील, आमचे वस्ताद असतील, आज यांनी 3-3 टाइम कष्ट केलेले आहेत आज. तेव्हा त्यांना त्या गोष्टी मिळालेल्या आहेत. मग त्यासाठी आज मी तेच म्हणतो की शिक्षणाशी जोड जर का पैलवान केला असेल ना तर याच्यासारखं सक्सेस कोणी नाही त्याच्यामध्ये. आयुष्यामध्ये.
त्यामुळं शिक्षण पण घ्यावं आणि पैलवानगी घ्यावी.
हो हो हो, हे दोन्ही पॅरलली मध्ये पाहिजेच. आता म्हणतात की बाबा शिक्षण असेल तर म्हणजे पहिलवानकी असेल तर शिक्षणाला एवढा वेळ नाही मिळत, असं नाहीये. तो वेळ काढायचा असतो. 12वी नंतर आज एज्युकेशन हे महत्वाचं आहे. तुम्ही एक टाइम तालीम करून तुम्ही एक टाइम तुम्ही शिकू पण शकता. तुम्ही एक टाइम हे दोन्ही गोष्टी असेल तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की कुस्ती क्षेत्राने मी एवढं तालीम केलं आणि मला आता जॉब नाहीये. अरे पण तू शिक्षण केलंस का? तू शिक्षण केलं असतं तर तुला जॉब मिळाला असता. जी रिस्पेक्ट आज मला मिळते आज ती प्रत्येक पैलवानाला मिळणार.
बरोबर.
आज आज माझ्यामध्ये ज्या गोष्टी बघतात आज प्रत्येक पैलवानात सक्सेसच होणार आहे तो आहे, असे सुद्धा आहेत.
बरोबर.
हे गोष्ट ही महत्वाची आहे आजकालच्या पिढीला.
म्हणजे खरंच एक इंजिनियर ही गोष्ट सांगतोय, फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो, की तुम्ही शिक्षण हे घ्यायलाच पाहिजे. जरी तालीम करायची असली तर तुम्हाला शिक्षण केलंच पाहिजे. आजकाल काय होतंय, मुलं जास्त एकाच क्षेत्राकडे पळतात. म्हणजे पैलवानगी म्हणलं की शाळेला जायचंच बंद.
हा.
मला पास करा म्हणून आम्हाला विचारायला येतात, सर पास करणार का तुम्ही, आम्ही तुमच्याकडे ऍडमिशन घेतो म्हणतात.
हम्म. बरोबर.
मग आम्ही त्यांना दुर्दैवानं होकार द्यावा लागतो. पण हे दुर्दैव आहे ना सर.
हा हा सर, नक्कीच नक्कीच.
आणि त्यांनी इंजिनिअरिंग सुद्धा क्षेत्र निवडावं पैलवानाने.
हा, त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांना जसं झेपल तसं सायन्स 11वी 12वी सायन्स केलं तर भरपूर प्लॅटफॉर्म्स मिळतात 12वी नंतर.
हा,
तसं आर्ट्स कॉमर्समध्ये जेवढे प्लॅटफॉर्म मिळत नाही तेवढे सायन्स नंतर भरपूर प्लॅटफॉर्म्स ओपन होतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही 12वी सायन्स झाला, त्याच्यानंतर तुम्ही BCS करू शकता, BCA करू शकता, इंजिनिअरिंग करू शकता, डॉक्टरकडे तुम्ही जाऊ शकता.
कशा कशा जरा सांगा जरा थोडेसे.
हे आहेत फायदा. आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट ठीक आहे, तुम्हाला सायन्सनी तुम्हाला इंग्लिश असेल, तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन जरी केलं, एक पहिलवानांनी ग्रॅज्युएशन साधं जरी केलं तरी त्याच्यावर तुम्ही MPSC देऊ शकता. आज एकदा जरी स्टेट झालं, एकदा जरी तुमचं नॅशनल झालं की दुसऱ्यांदा नॅशनल, तिसऱ्यांदा नॅशनल करण्यापेक्षा तुम्ही पहिल्यापासून MPSCचा जर का अभ्यास केला तर तुम्ही पोलीस खात्यात आज तुम्ही जाऊ शकता. आज हे खूप जणांना, कमी जणांना माहिती आहे की MPSCचं मेरिट आज स्टेटला फर्स्ट सेकंड थर्ड, नॅशनलला फर्स्ट सेकंड थर्ड ह्याच्यासाठी 2.5 ते 3% जागा राखीव आहेत आज.
आणि कमी मेरिट आहे.
आणि मेरिट म्हणजे काय आहे, आता सगळेजण म्हणतात मेरिट कमी आहे. आता MPSC साठी आता 100 मार्काची MPSC होती पहिली, आता PSI समजा DYSP असेल तर 200 मार्काची झाली, एक प्रश्न 2 मार्काला आहे.
होय
आता पहिलवानांचं म्हणजे स्पोर्ट्स खात्यामध्ये मेरिट लागतं 22 मार्काचं.
होय, बरोबर.
22 मार्क तुम्हाला 200 पैकी 22 मार्क पाडायचे आहेत. हे पैलवानांपर्यंत पोहोचणं खूप महत्वाचं आहे की आज तुम्ही एकदा नॅशनल झाला, तुमचं एकदा स्टेट झालं. कारण सर कसं आहे म्हटलं ना, वर्दी ना वर्दी ही पैलवानावरतीच चांगली दिसते. आणि आमचं आहे की असं ऑफिसर हा म्हणजे पैलवान खात्यातला उठूनच दिसणार, त्यासाठी शिक्षण पाहिजे.
फार मोठी तळमळ आहे ॲक्च्युली या पैलवानाची आणि खरंच नवीन पिढीने हे शिकायला पाहिजे, शिक्षण हे घेतलंच पाहिजे. ही गोष्ट फार मोठी सांगताय की मी सारखं विचारतोय प्रत्येक पैलवानाला की तुम्ही व्यसन हे जे लागलेलं आहे पैलवानकीमध्ये, ह्याच्यावर तुमचं मत काय साहेब?
हे चुकीचं गोष्ट आहे. याच्यामध्ये जे इम्पॅक्ट शरीरावरती होतात वगैरे तो आपण जर बघतोच आता वगैरे सगळ्या गोष्टी, किडनी फेल वगैरे होते वगैरे.
किडनी फेल होणे
याच्यापेक्षा पण आता तुम्ही जे महाराष्ट्रभर भ्रमण जे केलं, जे आता आम्ही 80-90तले जे पैलवान बघतो आज, आता आमचे वस्ताद असतील, आमच्यासमोर हा आदर्श आहे, माझे वडील आहेत, अजून 75 वर्ष झालं, अजून शेती करतात, अजून व्यायाम पण करतात, चालतात पण. मग यांच्याकडे बघून आज गोष्टी आम्हाला समजतातच ना. जसे तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो, आज एवढे एवढे मोठे पैलवान आहेत, निग्रोसारखे, म्हणजे ते निग्रो सर आहेत, तुम्ही त्यांचे बघितलं, आज 90 82 म्हणजे 92 वर्षी सुद्धा आज शेती करतात, पाटाला पाणी देतात. आज हेच महत्वाचं आहे. कारण तुम्ही जे सांगता की या गोष्टी नाही केलं पाहिजे, त्यांनी जे जुनं खाल्लं जे आता ते आम्ही ते बघतोय, याच्यासाठी पुन्हा अभ्यास करण्यासाठी गरज नाही, एक बघून सुद्धा गोष्टी भरपूर कळतात सर.
मी एक आता असा प्रश्न विचारतो साहेब की मला एक प्रश्न असा पडतोय की मी सारखं विचारतो डोपिंगबद्दल किंवा डोपिंगबद्दल जागृती निर्माण करतो, काही पैलवान म्हणतात सर तुम्ही कशाला सारखा प्रश्न विचारता येतो, काय गरज आहे विचारायची? तर तुम्हाला असं वाटतं का हा प्रश्न मी विचारू नये असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, नाही सर, हा विचारला पाहिजे तुम्ही प्रश्न. कारण याच्यामध्ये पण कसं आहे की आज आम्ही गांधीपेठ तालमीतच मी बरोबर 14 ते 15 वर्ष घालवले. तर मी कुठे कधी बाहेर नाही कुठे गेलो, इथेच राहून केलं सगळं.
हां,
इथे राहून सुद्धा आम्ही बऱ्याच गोष्टी केल्या की ज्या आमच्या कॅपॅसिटी होती तेवढ्या आम्ही केलं. त्या आम्हाला गोष्टी आमच्या वेळेस पण होत्या, त्या आम्ही दुर्लक्ष केलं, आम्ही या गोष्टी नाही केल्या. कारण आमच्या वस्ताद असतील, संदीप दळवी असतील, सचिन भाऊ असतील, विजू भाऊ असतील, आज यांनी या गोष्टी आम्हाला सांगितल्या होत्या, पहिल्याच सांगत होते की ही या गोष्टी करायच्या नाहीत, या गोष्टी करायच्या नाहीत, ह्याचा इम्पॅक्ट खूप खराब आहे.
की हे जे नुकसान आहे.
तुम्ही जसं आहे नॅचरल, पहिल्यांदा जरी नाही झालं तरी चालेल, पण तुम्ही ज्या गोष्टी नका करू, तुम्ही नॅचरली तुम्ही राहा.
मग आता तुम्ही मिडल घेतलेलं नाही, महाराष्ट्र चॅम्पियन म्हणा किंवा ऑल इंडिया चॅम्पियन नाही, पण तुम्हाला समाधान आहे का हो आता?
हा हा, खूप समाधान आहे मला, मला एवढं समाधान आहे सर माझ्या.
म्हणजे मिडल मिळालेलं नाही म्हणून नव्हे.
नाही, मला समाधान काय आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एक किस्सा एक महत्वाचा. मी 2015ला शिरूर केसरीला खेळलो, दुसऱ्यांदा खेळलो, फायनलला मी हरलो, उपशिरूर केसरी झालेलो आहे मी.
हां हां हां
मी फायनलला हरलो. फायनलच्या आधी सेमीफायनलला मी फायनलला गेलो होतो. त्यावेळेस गावाकडे होतो मी, आई वडील सगळे होते गावाकडं, माझे पार्टनर होते तालमीतले, माझ्या कोचिंगसाठी माझे वस्तात आले होते तिकडे राहायला, घरी आले होते.
हां
तर त्यावेळेस आई, आम्ही माझी एक सेमीफायनलची कुस्ती झाली होती, फायनलला मी जाणार होतो, आई घरी होती.
हां
मी आईला म्हटलो, आज आयुष्यभर तू मला एवढं खायला घातलेलं, मला मोठं केलेलं आहे, आज तू माझ्यासाठी माझी शेवटच्या आयुष्यातली ही कुस्ती आहे, तू फक्त माझी कुस्ती बघायला ये.
हां बर.
मग शिरूर केसरीला आजपर्यंत कोणी लेडीज आलेली नव्हती.
नाही.
सेमीफायनलला माझी आई त्या मंचावरती माझ्या इथे होती, मॅटला मी थांबलो होतो साईडला, मी कुस्ती करत होतो. माझ्याही तिथनं मला म्हणत होती पटाला लाग. हा व्हिडिओ पण आहे युट्यूबवरती शिरूर केसरीचा माझा सेमीफायनलची कुस्ती. आई सेमीफायनलला आली, दुसऱ्या दिवशी फायनल होती माझी. फायनलला त्या गावातल्या जवळपास 30 ते 40 स्त्रिया आल्या होत्या कुस्त्या बघायला, त्या मंचावर बसल्या होत्या फेटा घालून तिथे. तेव्हापासून जी शिरूर केसरीला प्रथा पडली, अजून सुद्धा लेडीज तिथं येतात कुस्त्या बघायला.
क्या बात आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त काय, ज्यावेळेस मी सेमीफायनलमधनं फायनलला पोहोचलो, त्या मंचावरती त्या मॅटवरती माझी कुस्ती ज्यावेळेस लागायची होती त्यावेळेस माझ्या आई वडिलांचा सत्कार झाला फेटा घालून तिथे.
हा हा
आता माझ्यासमोर माझ्या आयुष्यातली जी दोन महत्वाची माणसं ज्यांच्यामुळे मी आज मोठा पैलवान झालो, आज जी पुण्य आपण म्हणतो, आज माझ्या देखत त्यांना फेटा बांधला, त्यांचं नाव सगळं पंचक्रोशीत झालं, याच्यापेक्षा काय मोठी गोष्ट पाहिजे मला आयुष्यामध्ये?
<laughs> मग त्या महाराज केसरीपेक्षा मोठा आहे असं वाटतं तुम्हाला?
मला माझ्या आई वडिलांचं नाव झालं ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही सर माझ्या आयुष्यामध्ये.
फार मोठ्या गोष्टी आहेत या, शिकण्यासारख्या गोष्टी आहेत आणि ह्याच गोष्टी माणसाला मोठं करतात, त्याचं मन मोठं करतात. मोठं होण्यासाठी करोडपती होण्याची गरज नाही असं मला वाटतंय सर. अकाउंटमध्ये बॅलन्स जास्त असला पाहिजे असं काय नाही.
नाही सर, गांधीपेठ तालमीच्या मातीने जेवढं दिलंय ना आयुष्यामध्ये, सक्सेस दिलंय मला, सक्सेस. या आयुष्यामध्ये आपण म्हणतो आई वडिलांची पुण्य, बरोबर गांधीपेठ तालमीच्या मातीने ज्या गोष्टी दिल्यात ना मला आजपर्यंत, जे मला मिळतील पण पुढं, सक्सेस दिले मला. म्हणजे मी कुठे असू दे, म्हणजे मला पडता काळ हे असू दे ते असू दे, पण इथं येऊन इथं म्हणजे मातीने काय असेल ते असेल, या मातीमध्ये जो येईल तो सक्सेस होणार. महाराष्ट्रामधनं कुणी पण आमच्या तालमीत येऊ दे, आज 1-2 वर्ष करू दे, त्याचं आयुष्यभर तो 2 टाइम तर चांगलाच खाणार, एकदम चांगला खाणार.
क्या बात. म्हणजे महाराज कुणी पण आलं तरी.
कुणीही येऊ दे सर, चांगल्या मनाने या मातीची सेवा करायची. तुम्ही वाटलं तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्हाला आयुष्यात सक्सेसच मिळणार तुम्हाला.
फार मोठी गोष्टी आहेत, फार मोठ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही एज्युकेटेड पैलवान आहे, म्हणजे तुम्ही शिकलेले पैलवान आहे. तुम्ही नवीन जे पैलवान आहेत त्यांना काय सांगशील साहेब, त्यांनी काय करावं नवीन पैलवान?
नवीन पैलवानांनी सगळ्यात महत्वाचं मातीचा आदर, रिस्पेक्ट महत्वाचा आणि वस्तादांचा आदर करावा. वस्ताद जे सांगतील त्याच पद्धतीने जावं, तुम्हाला सक्सेस आयुष्यात मिळणार आहे.
अहो पण मीडियावर आता भरपूर काही गोष्टी वस्तादांना येत नाहीत, त्या सुद्धा येतात मीडियावर. मग मीडियाला ऐकून त्यांनी करू नये का?
त्याचा वापर आता कसं असतं सर, की प्रत्येक तालमीमध्ये जे असतात कोच वगैरे, ते सगळ्या मुलांना सांगतात की 8:30 नंतर तुमचा फोन बंद झाला पाहिजे, ठेवून ठेवून द्या. त्याच्यानंतर पलवान येऊन बघतात. हे असं आमच्या वेळेस झालेलं आहे हे की हा हो, ज्यावेळेस मी फर्स्ट इयरला इंजिनिअरिंगला ज्यावेळेस मी वायडी झालो होतो, मी मामासाहेब मोळा राहिला होतो मी, त्यावेळेस आमचे वस्ताद होते अमोल भाऊ बुचुडे.
की बघतोय का काय करतोय हो? हो हो. बर. हा
तर त्यावेळेस ते सगळ्यांचा 8:30 नंतर जेवण झाल्यानंतर ते राऊंड मारायचे, दरवाजाच्या खालनं बघायचे की लाईट कोणाच्या कोणाच्या रूमची चालू आहे, हे गोष्ट ते बघायचे.
हा.
त्यावेळेस आपोआपच मोबाईल
आणि जर गावला एखादा तर त्याला मारत थप्पड देतं.
नाही, पनिशमेंट त्याला बोलायचे. सकाळच्या पारी पनिशमेंट असायची त्यांना, जास्त रनिंग डबल व्यायाम असायचा, 500 सपाट्या असतील तर 1000 सपाट्या असायच्या, 10 किलोमीटर रनिंग असेल तर 20 किलोमीटर करायची वगैरे.
हो. ही पनिशमेंट होती.
हा, ही पनिशमेंट. आणि अजून बाकीच्या पण त्यांच्या भरपूर गोष्टी होत्या.
हां.
आणि मुलं घाबरूनच, म्हणजे एक आदर म्हणूनच कोण असं काय करत नव्हतं त्यावेळेस.
आणि आता मात्र ही जरा पद्धत चालू आहे मुलांची.
हा, आता म्हणजे बंद असलं आता तालमीत, आता माहित नाही तालमीतल्या गोष्टी, पण बंद असतील बरेच.
असतील नाहीत, अजून सुद्धा बरेच काही पैलवान मोबाईलचा अतिवापर करतायत हे मी माझ्या डोळ्यानं बघतोय. दुर्दैव दुसरी एक गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेला गेलो तर आता ह्यावेळी मला जरा भेटलं नाही ते, पण असं कुठं गेलं तर इंजेक्शन पडलेले मिळतात बाथरूमच्या शेजारी, कशी डोपिंग घेतलेलं इंजेक्शन घेऊन. मग ह्यामुळे मुलांचं नुकसान व्हायला लागले साहेब. त्यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे की त्यांचं लाईफ करिअर बर्बाद होणार आहे येणाऱ्या काळात, त्यामुळे ह्यांनी हे करू नये.
नाही नाही केलं नाही.
आता जाता जाता तुम्ही काय संदेश देशील आणि एखाद्या पैलवानाला सांगा संदेश.
पैलवानांना सांगायचं म्हटलं तर पैलवान हा आयुष्यामध्ये हा सक्सेस तर 100% होणार. आज पैलवानासारखा हुशार माणूस या भूतालावर कधी झालेला नाही आणि होणार नाही. हे जे पैलवानांना जे गुडघे गुडघे बघतात, आज 80 ते 90% आज सक्सेस आज महाराष्ट्रात ते गुडघे पैलवानच झालेले आहेत सगळे. आज हे एज्युकेशनवाले वगैरे हे सगळं सांगतात, हे सगळं करा, तसं करा, नाही. पैलवानासारखा हुशार माणूस या भूतालावर नाही आणि होणार सुद्धा नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे. फार मोठी गोष्ट बोलतात, पण चांगले संदेश यांनी दिलेला आहे. साहेब, तुमच्या आवडीचा पैलवान कोण? तुमच्या, तुम्ही कुस्ती बघितली आणि तुमच्या आवडीचा पैलवान एखादा.
आवडीचा पैलवान तसं विजयभाऊ गावडे असतील, विजय गावडे आणि त्याच्यानंतर अमोल बुचुडे यांच्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्यांच्या लहान होतो मी खूप.
तुम्हाला असं वाटायचं का ह्यांच्यासारखा मी व्हावा असं तुम्हाला वाटत होतं का कधी?
हा हा हो सर.
हा, क्या बात आहे. Thank you. नमस्कार.
धन्यवाद सर.
नमस्कार.